आमच्या घरातील लग्नामध्ये या ठिकाणी मांडव आल्यानंतर नवरीबाईची इच्छा होती गाड्यावर बसून थोडंफार बैलांना पकडून नाचायचं. ती इच्छा तिच्या आईवडिलांनी पूर्ण केली आणि का पूर्ण करायचं नाही, एका मुलीची इच्छा बाप पूर्ण करणार नाही तर कोण करणार. त्यानंतर सगळ्या बहिणींनी आणि घरच्या बाकीच्या सर्व मंडळींनी तिथेही डान्सचा आस्वाद घेतला. अशा प्रकारे आमच्या घरच्या मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये आमच्या नवरीबाईने म्हणजेच आमच्या दिव्याने अशा प्रकारे छान पद्धतीने एंट्री केली होती. आता हा माझ्या काकांचा सर्वात लहान मुलगा आहे. त्यानंतर त्याचा भाऊ हा मोठा म्हणजे याला भैया, त्यानंतर मी, आमच्या घरातला मी मोठा आहे. त्याप्रकारे मोठ्या काकांच्या घरातला हा लहान मुलगा म्हणजेच सरपंच भाऊ आणि मग मोठा भाऊ लागतो तो म्हणजे नाना आणि त्यांचीच ही मुलगी होती. आणि खाली बसलेली मंडळी या सर्व माझ्या बहिणी आहेत, त्यानंतर वहिनी लोक आहे आणि बाकीची छोटी मंडळी या ठिकाणी सर्वजण बसलेले होते, तेही आस्वाद घेत होते. हे माझे 2 नंबरचे काका, माझे वडील हे 3 नंबरचे काका. हे बघू शकतात आजी आणि बाबांचं प्रेम कसं असतं, याला म्हणतात प्रेम. आणि हे नाना म्हणजे तिचे आई वडील बघू शकतात, अश्रूंच्या धारा लागल्या होत्या ॲक्च्युअल सीन बघायला, कारण की आपल्या पोटाचा गोळा बाहेर जाताना बघणं हे शक्य नसतं बापाला आणि त्याच्या आईला. अशा प्रकारचा सीन होता मित्रांनो, डोळ्यातून अश्रू आल्या वाचून राहणार नाही. त्यानंतर काही डान्स परफॉर्मन्स झाले, म्हणजेच कार्यक्रमाला मस्तपैकी पॉझिटिव्ह वाईब्स भेटले. या ठिकाणी गायत्रीने तर फुल मज्जा मारली, मोठ्या बहिणीने फुल मज्जा मारली होती. म्हणजे गायत्री नवरीबाई फुल रॉक्स होते. तर अशा प्रकारे सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला पूर्ण पॉझिटिव्ह वाईब्स दिल्या होत्या मित्रांनो. त्यानंतर मोठ्या वहिनी म्हणजे नवरीबाईची आई आली होती आणि छोट्या वहिनी आल्या, परंतु ते म्हणतात ना थोडं थोडं स्वतःला ऑकवर्ड फील झालं, त्यामुळे नवरीबाईंची आई म्हणजेच मोठ्या वहिनी आमच्या साईडला झाल्या होत्या. बहीण तर फुल धम्माल करत होती, बाकी मंडळी धम्माल करत होती. अशा प्रकारे हा सगळा कार्यक्रम पार पडत असतानाच तुम्ही पूर्ण सीन बघू शकता मित्रांनो. घरामधला कार्यक्रम असला म्हणजे घराच्या मंडळी ऑलरेडी धावपळ चालूच असते.
परंतु जो एक मेहंदीचा कार्यक्रम असतो त्यावेळेस ऑलमोस्ट घरातले मंडळी असतात, त्यामुळे त्या कार्यक्रमामध्ये आपले सर्व मंडळी सहभागी झाल्यानंतर जो मनाला वाटणारा आधार असतो, जो मनाला वाटणारा आनंद असतो, या सर्व गोष्टीतून आपल्याला आत्मा मिळत असतो मित्रांनो. आणि सर्व हार्डवर्क केल्यानंतर मंडपासून सगळी धावपळ झाल्यानंतर हा होणारा कार्यक्रम जेव्हा चांगला होत असतो ना, त्यावेळेस मनाला मिळणारा त्या आत्मिक सुख हे खूप वेगळं असतं मित्रांनो. गायत्री आणि बहीण ऑलरेडी स्टेजवर नवरीबाईसोबत नाचत असताना बाकीचे मंडळींनाही तो की बोले आम्हीही स्टेजवर डान्स करू, यामुळे म्हणजेच भाची, बाकीचे मंडळी, मोठ्या बहिणीची मुलगी या सर्वांनाही डान्स करायचा होता. त्यामुळे आता यांना सगळेजण म्हणत होते की तुमचं झालं आहे, यांनी फायनल स्टेप मस्तपैकी डान्स करायला स्टार्ट केलं. आणि जशी फायनल स्टेप झाली त्यानंतर मग मोठी बहीण, मोठ्या बहिणीची भाची, नंतर सृष्टी, या सर्वजण डान्स करायला आले. आणि का म्हणून यायला नको, जर आपल्याच मंडळींचा कार्यक्रम असल्यानंतर आपणही जर स्वतः डान्स केला तर कार्यक्रमाला अजून वेगळीच उंचीवर नेऊन बसत असतो मित्रांनो कार्यक्रम. तशाच प्रकारे हा प्रसंग या ठिकाणी घडलेला होता. हे बघू शकतात आमची मोठी भाची, ती स्वतःही बी फार्मसी झालेली आहे, तर तिनेही डान्स करायला सुरुवात केला आणि केल्यानंतर बहिणींनी खूपच जोशात आलेली होती. त्यानंतर आमचा धुमाकूळ हा वेगळाच होता. त्याच्यानंतर मी, ताऊ, माऊ, पप्पू आणि मोनाताई सगळ्यांनी मस्त की फोटो क्लिक केले. तर हे बघू शकतात मग तिचे वडील नाना भाऊ आणि नंतर आपला काकांचा मुलगा श्रीराम भाऊ, असे दोघेजण त्या ठिकाणी गेले. आणि हाही सीन खूप इमोशनल होता, खूप भावूक होता नवरीसाठी, तिच्या वडिलांसाठी, तिच्या काकांसाठी. ही मोठी माय म्हणजे नवरीबाईची आजी त्या ठिकाणी आली होती. एवढा भारी सीन, हा सीन बघणं म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट असते मित्रांनो. त्यानंतर नवरीबाईची आई स्टेजवर आल्यानंतर नवरीला रडू कोसळले. आणि का नाही कोसळणार, जिने लहानपणापासून आपल्या पोटाच्या गोळ्याला वाढवलेलं असतं तीच मुलगी ती दुसऱ्या घरी जाणार आहे, परक्या घरी जाणार आहे, त्या घरी कशी राहील, कसं होईल तिचं, हे सगळं तिच्या मनात येत असतं मित्रांनो. त्यानंतर आमच्या घरामध्ये यानंतर दुसरं लग्न होतं आणि त्या लग्नाची त्या ठिकाणी ही पूजा होती. त्या पूजा करतानाच मी बाकीच्या आमच्या सर्व भावांनी पूजा केली, माय, माझी आई. त्यानंतर घरामधील ज्या नवरदेवाची पूजा होती म्हणजे आमच्या पप्पू भाऊची, पप्पू, नंतर त्याची वाईफ अश्विनी हेही आलेले होते. त्यामुळे त्यांनी मेहंदीमध्ये सगळ्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. अशा प्रकारे पूजेचा कार्यक्रमही झाला होता मित्रांनो.